कळमेश्वर तालुका शेतकरी खरेदी विक्री सोसायटी संदर्भात 30 जुलैला संस्थेचे सभासद, सदस्य आणि शेतकऱ्यांच्या वतीनं पत्रकार परिषद घेण्यात आली. यामध्ये 1 एप्रिल 2024 ते 31 मार्च 2025 पर्यंतच्या खत आणि औषधीच्या विक्रीमध्ये एकूण 43,95,304 रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार झाला असल्याचा आरोप करण्यात आला आहे. पत्रकार परिषदेमध्ये अनेक आरोप करण्यात आलेले असून याबाबतची तक्रार विभागीय सहनिबंधक नागपूर आणि जिल्हा उपनिबंधक नागपूर यांच्याकडे करून सुद्धा आजपर्यंत कुठलीही ठोस कारवाई केली नसल्याचं सांगण्यात आलंय. नागपूर जिल्ह्याचे काँग्रेसचे माजी मंत्री आणि माजी आमदार यांच्या आधिपत्याखाली ही संस्था चालत असून राजकीय दबावापोटी अधिकारी वर्ग या घोटाळ्याकडे दुर्लक्ष करतायत. त्यामुळे या घोटाळ्याची उच्चस्तरीय तसेच SIT मार्फत चौकशी करून संचालक मंडळ बरखास्त करावे, प्रशासकाची नेमणूक करावी अशी मागणी यावेळी करण्यात आलेली आहे.
राहणार कळमेश्वर, वार्ड नंबर 14, प्रकाश नथुजी पांडे.
उठा ना.
कळमेश्वर तालुका खरेदी विक्री संबंधात इथे जो भ्रष्टाचार झालेला आहे त्या संबंधाने आज प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आलेली आहे. या खरेदी विक्रीमध्ये अगोदर बी भ्रष्टाचार झाला तर असा संशय होता, पण आमच्याजवळ पुरावे नसल्यामुळे आम्ही तो प्रश्न उचलून धरू शकलो नाही. परंतु आता हे त्या संस्थेचे व्यवस्थापक श्री कोल्हे यांनी जे FIR सावनेरमध्ये पोलीस स्टेशनला दिलेला आहे, त्याच्यावरून इथे जो भ्रष्टाचार झालेला आहे तो उघडीस आलेला आहे.
खरेदी विक्रीमध्ये तुम्ही कोण आहेत?
आम्ही खरेदी विक्रीमध्ये एक सभासद म्हणून आहोत
हो.
आणि शेतकरी सभासद आहोत आम्ही, आणि त्या संबंधाने आम्ही हा प्रश्न करप्शनचा उचलून धरलेला आहे.
हो. हो.
आणि या संस्थेचे डायरेक्टर जे आहे आणि तिथले जे अध्यक्ष आहे,
हाँ, थोड़ा बोलो 2 मिनट ले लो उसको.
हो.
हे अध्यक्ष निळकंठ बाबा कोडे
ले लो, तो बोलो, बाद में लेते हैं, मेहमान देखेंगे
हो.
हे असे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आशिष देशमुख आहे,
टमाटर मैं रात को फोन कर क्या बोलिए.
हो.
बाकीचे डायरेक्टर बॉडी.
हो.
या संस्थेमध्ये 1/4/24 पासून त्या निकोसे तिथे कर्मचारी आहेत.
हो. हो.
या कर्मचाऱ्यांनी खत विकणे आणि रासायनिक खतं विकणे आणि औषधी विकणे याच्या म्हणजे भ्रष्टाचार केलेला असं तिथल्या व्यवस्थापकाचं म्हणणं आहे. आणि तो भ्रष्टाचार आहे एकूण 43,95,304 रुपये.
तिथल्या म्हणजे कर्मचाऱ्याचा विषय आहे असंच म्हणता ना तुम्ही, भ्रष्टाचाराचा?
कर्मचाऱ्याचा विषय नाही आहे.
संचालक मंडळ.
कर्मचाऱ्याचा जर कर्मचारी तिथला जर काम करत आहे तो एम्प्लॉईज आहे खरेदी विक्रीचा, आणि तिथं तो जो विकत असेल तर दररोजचा तिथला
हो. हो. हो.
आवक जी आहे त्याचा हिशोब त्यांनी तिथल्या संचालक मंडळाने म्हणजे व्यवस्थापकांनी घ्यायला पाहिजे आणि व्यवस्थापकाचा हिशोब संचालक मंडळाने घ्यायला पाहिजे. आजची खरेदी किती आहे, आजची विक्री किती आहे, जमा किती आहे, तोटा किती आहे, हे सर्व संचालक मंडळाचं काम आहे. पण संचालक मंडळाने एक वर्ष होऊनही त्याच्या लक्षात आलं नाही, हा एक विशेष बाब आहे.
हो.
याच्यावरून असं वाटते की संचालक मंडळाचा याच्या करप्शनमध्ये हात आहे. हा खरेदी विक्रीचे एकूण 9 युनिट आहे. 9 युनिटमध्ये मोहपा आहे, कोळी आहे, उपरवाही आहे, तोंडाखैरी आहे, लोहगड आहे, कळमेश्वरमध्ये 2 युनिट आहे, उबाळीमध्ये आहे आणि धापेवाडा. आणि हा जो भ्रष्टाचार झालेला आहे धापेवाडा सर्कलमध्ये झालेला आहे, युनिटमध्ये झालेला खरेदी विक्रीच्या. आमचं असं मत आहे की या 9 युनिटचा SIT मार्फत इन्क्वायरी व्हायला पाहिजे, चौकशी व्हायला पाहिजे. आम्ही DDR जो आहे आमचा त्यांच्यावर विश्वास नाही आहे, कारण का याच्या अगोदर त्यांना आम्ही या संस्थेबद्दल तक्रार दिली आणि त्याची ज्या तक्रारीवर चौकशी झाली हे संशयास्पद चौकशी असल्याचे आम्हाला आढळून आले. त्याची बी आम्ही तक्रार जॉईंट रजिस्ट्रार विभागीय निबंधक आहे त्यांच्याकडे केली होती, पण त्याची अजूनही आमच्याकडे रिप्लाय आलेला नाही.
नाही, मी का म्हटलं तुम्ही इथे भ्रष्टाचार झाला या संस्थेमध्ये, तर तुम्ही याची शहानिशा केली का?
हो, शहानिशा केली. आम्हाला ते FIRची प्रत मिळाली. FIRची प्रत आम्ही तुमच्याकडे दिलेली आहे आणि त्याच्यावर नोंद झालेली आहे आणि त्याची हे झाली आहे पोलीस स्टेशनला त्याची FIR झालेली आहे.
हो.
सर, 2023 आणि 24 मध्ये सिंगल सुपर जे फॉस्फेटमध्ये जे खतामध्ये पैशाची जे गुणवत्ता वाढवण्यात आली होती, म्हणजे रेट वाढवण्यात आले होते, त्यांचा स्टॉक बाकी होता, त्यांचा स्टॉक बाकी होता, त्यामध्ये तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, त्याचा ह्या करप्शन हे करप्शन आता हे स्टॉक बाकी होता तर यांनी जी खरेदी, यांनी जे माल विकलेला हे व्यवस्थापकाचं काम आहे तिथे. ह्या तिथला जो सभासद खरेदी विक्री हे त्याचं काम नाही आहे. हा ह्या करेक्शन जे झालेलं आहे, जे आमच्या लक्षात आलेलं आहे FIR झाल्यानंतर, हा पुरावा आम्हाला त्या हाती लागलेला आहे, म्हणून हा प्रश्न आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे या विषयावरती. आता त्या खरेदी विक्रीमध्ये काय शिल्लक आहे काय नाही हे डायरेक्टर बॉडीचं काम आहे. डायरेक्टर बॉडी 12-12 महिने मला त्याची जर इन्क्वायरी होत नसेल, चौकशी होत नसेल, डायरेक्टर बॉडी करते का? याचा अर्थ डायरेक्टर बॉडीचाच हात आहे या करप्शनमध्ये, असं आमचं डायरेक्ट म्हणणं.
सर, 2023 ते 2024 मध्ये सिंगल सुपर फॉस्फेट 470 रुपयाला भेटायचं, ते काही काळानंतर त्यांचा रेट बदलण्यात आला. त्यामध्ये यांच्याकडे जे शेतकरी यांचे खताचं जे काही बी आहे यांच्या सिस्टममध्ये कितीतरी स्टॉक होता, तो स्टॉक त्याच भावामध्ये विकला. याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
याच्यामध्ये हे खरेदी विक्रीचे डायरेक्टर आहे, हे यांचा सर्व हे करप्शनमध्ये यांचाच हात आहे. आणि हे डायरेक्टर लोक काय करतात?
नाही, कोण आहे डायरेक्टर, कोण आहे?
डायरेक्टर तिथे अध्यक्ष मी तुम्हाला सांगितलं, उपाध्यक्ष सांगितलं, बाबा कोडे आहे, निळकंठ बाबा उर्फ निळकंठ कोडे, एक आशिष देशमुख आहे, एक आता जीवतोडे आहे,
नाही, नाव सांगा आम्हाला. हो. हो. पूर्ण नाव सांगा.
अशोक बापूरावजी जीवतोडे आहे,
हो.
किशोर कोठेकर आहे,
विष्णू पंजाबराव ताजने.
हो.
विष्णू पंजाबराव ताजने आहे, आणखी
हो.
बरेचसे आहेत.
बरेचसे असे एकूण.
बर. नाही, हा घोटाळा कशा संदर्भात झाला?
हे खरेदी विक्री म्हणजे जे तिथला कर्मचारी जे आहे तर निकोसे,
कोण आहे? नाव सांगा ना पूर्ण.
देवीदास निकोसे.
देवीदास
देवदास वर्गीस.
देवीदास वडगुजी निकोसे.
हा,
FI करतो.
देवीदास वडकुजी निकोसे हा तिथला कर्मचारी आहे.
हो. बर.
कर्मचारी म्हणजे खरेदी विक्रीचा एम्प्लॉईज आहे हा.
हा.
राहणार सावली.
आणि यांनी राहणार सावली आहे.
Yuvraj Meshram, star Maharashtra news, Nagpur.